हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. काय भाव बहिणीनं, उघडला का नाही पाऊस तुमच्याकडला? हो का, आमच्याकडला तर काय आहे, आताशी उघडलाय लय पाऊस. गोदाड्या तर काय वाळायचं नाव घेणार बाय भाऊ बहिणींना. काय सांगायचं, गोदाड्या तर वाळायचं नावच घेणार ते. हो का, आताशी पाऊस उघडलाय. आज तर काय तुमच्या दाजींना कामावर तर काही हीच नाही आलं बघा. काय म्हणतात, कांद कांद चिखल चेवदान आणि कशाचं कांद आणि कशाचं गोंद. तर भाऊ बहिणीनं का लय पाऊस चालला होता, आताच उघडलं या. अजून बी टम आहे आबाळ. हो का, गोदाड्यात वाळायचं नावच घेना त्या. पुरी न पुरी काय करते ते, थांबा. पुरी लय आगाव आहे त्या. आता शाळेला आहे ना, ही झालं ना, काय म्हणतात, एकीच्या शाळेला आला पूर आणि एकीच्या शाळेत पोरच नाही ती आली, आल्या महागारी. हा ठीक आहे, कुठे गेली आता? टाइम किती झालाय? दुसरी कुठे गेली? हा हो का? ती अपूर्वाची शाळेत आहे ना भाऊ बहिणींनो, काय झालं माहितीये का? अपूर्वाच्या शाळेत ही झालं काय, किती पोर आली?
लय नव्हते आले आणि इकडून आम्ही दोघीच होतो आणि आम्हाला काय माहित नाव आहे काय इष्ट्यांचं. मग सर म्हणले जावा तुम्ही.
अपूर्वाच्या शाळेत आली ती दोन चारच पोरं आणि पियाच्या शाळेत तर काय झालं माहितीये का, पियाच्या शाळेला तिकडं आला पूर. काल नाव काढले ती, या नाव मीच काढले ती, ह्याला कलर म्या दिलाय, त्याला अपूर्वाने दिलाय. ठीक आहे, तुम्हाला दाखवते मी मागच्या कॅमेऱ्याने कस काय काढलंय ती. परत अपूर्वाला त्याचा वाय पटला नाही म्हणून अपूर्वाने काढलाय वाय. हो का, दाखवते तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने भाऊ बहिणीने कसं आहे सांगा नाव. हो का, तुमच्या दाजीचं आणि माझं नाव आहे. आणि ते बाहुल्या म्या काढले ते बोर्डावरल्या.
चांगलं आलंय का नाव? इकडच्या बोर्डावर बी मॅच काढलंय. अपूर्वा लावलाय चहा ठेवायला. दाजी निघाले तुमचं घरी आता. मरणाची थंड, गारच लागतंय. काय सांगायचंय भावा बहिणींनो. हे काय अंगावर घेऊन एक जण बसली इथं आहे का?
मग काय करायचं गारठ्यात? हा.
काय नाही करायचं.
मग
टीव्ही चालू आहे, मालिका दिसते का? मालिका बघायचं चाललंय आमचं. आता दाजीचा आलता तुमच्या आताच फोन, निघाले तर या ही घेऊन काय म्हणतात त्याला, आपलं ह्याच्यावनी तालुक्यावरनं, आपलं तालुक्यावरनं येणार आहे. तर म्हणलं काय आणायचं का, तर म्हणलं आणा म्हणलं बाजार थोडाफार, मिरच्या फिरच्या संपल्या ते. आता घरात खायला पियाला पण लागतंय ना भावा बहिणींना. आता मी दुपारच व्हिडिओ टाकणार होती बरं का, पण व्हिडिओ टाकायला मला काय झालं, टाकलाच नाही मी. जरा म्हणलं गारट्या गुरट्याचं आहे ना, अंगाव घेऊन झोपावं. पण माझ्या आधी तर इकडं जागा रिझर्वेशन आहे, बघितलं का?
तुला जागाच नाही तर काय झोपशील?
हा, जागा रिझर्वेशन आहे त्या झोपायला. एक इकडं गोदाडा घेऊन एक तिकडं. आता किती वाजले पिया? भांड्या कुंड्याचा टाइम झाले ते.
किचन तिच्याकडे, किचन तिच्याकडे आपल्याकडे,
घासान जरा भांडी कुंडी. आ किचन हिच्याकडं बेडरूम तिच्याकडं. तुम्हाला बी तसली शिक्षा देईन मी.
किचन तिच्याकडे,
मग आणि तुझ्याकडं काय आहे?
बेडरूम.
झोपायचं काम आहे का काय बेड तुझ्याकडं?
मग किती काम आहे त्याच्यात?
बघितलं का नवाल? हा,
बेडरूम मध्ये किती राडा असतो ते आवरायचा. मी कपडे ती बेडशीट धुवून टाकली
किती मोठं काम केलं. बेडशीट तिने एक धुवून टाकली तर काय रे देवा, सकाळचंच कामच झालं भाऊ बहिणीनं. आख्या दिवसाचं बेडशीट धुवून टाकले पियानं आमच्या. आख्या दिवसाचं काम झालं हो का? आता आरामाचंच काम चालू आहे.
आणि सगळे कपडे आणले घरात.
कशी कोणती कोणती आणली सांग बरं मला. काय होते कपडे घरात आणाय?
ती शाळा शेड मध्ये 4 महिने झाले ठेवले.
ती एक बाटली तर तशीच आहे अजून त्या याच्यात.
वाळा घातली नाहीत काय कपडे त्यांनी धुतले?
नाही नाही.
अगं पाऊस यायला लागला म्हणून मी नाही
मग
हा पाऊस
घातलं.
आता उघडलाय ना पाऊस, आता तरी वाळाय घाला की.
पाऊस येत होता.
हा?
आपण सांगितलं पण तिने घातलं नाही.
आपी सांगती तुला, तू सांग आपीला. थांब, बापाला येऊन दे, त्यांच्या बापाला येऊन द्या. मी नाही काय बोलत भाऊ बहिणींनो, हा मी नाहीच काय बोलत. ह्या पुरी आहेत ना, जेवढ्या नावाजल्या तेवढ्या गाव जायला लागल्या त्या, बाकी दुसरं काय नाही. म्हाताऱ्या झाल्या म्हणे नुसत्या झोपते त्या अंगावर घेऊन घेऊन.
कधी झोपलो ग? कधी झोपलो?
आता आता तर तू कधी झोपलं?
आता गार लागतंय म्हणून पडले का लगेच झोपले?
आता अय दादा, ए ती म्हणती कधी झोपलं का? आता तू जेव्हा येईल तेव्हा कशी असतात ग ह्या?
झोपलेल्याच असते.
आणि ती म्हणती कवा झोपलो आम्ही तवा,
दुसरं झोपत असते, मी नाही झोपत.
आहे का? दुसरं कोण शेजाऱ्या पाजाऱ्या जाऊन बघून येते
नाही.
त्या आपण तर झोपतात, मी तर तिकडच असते, झोपत पण नाही मी तर आता.
मग. बघितलं का? पिया लय गरीब, पिया लय गरीब. गरीबला कसं तोंड सुटलंय बघितलं का भाऊ बहिणीनं? हा मग असं असतं, मोठ्याल्या झाल्या ना मग असं असतं, तोंड सुटते तिला तोंड, पण तोंड टिचली पाहिजेत चांगली, अशी टिचली ना मग जाग्यावर येते ती. आता मी कसं आहे, मी काय जास्त काय म्हणतात का नाही, हाना मारी ही तसलं करत नाही ना लेकरांना, म्हणून लेकरं जरा शेपरल्यावानी करायला लागले ते. आणि बाहेर शिक्षण घ्यायला गेले जाते ती, माणूस म्हणतं जाऊन द्या मरू द्या, लेकर राहतं शिकाय शाळेला जाते ती. अभ्यासाच्या नावाखाली आहे ना तुम्हाला सांगते, मुंडक घालून बसायचं कामाच्या भेनी, अशी बी करते ती ही लेकर. काम सांगितलं की आहे ना लगेच ही होत या, काय म्हणतात, त्रास होतोय, त्रास लय त्रास होतोय जबर. थांबा थांबा, आता त्यांचा बाप येऊन द्या, मग बापाला सांगते जरा. तशा बापाला बी नाही, बाप बी जरा काय म्हणतात का नाही, जास्त बोलत नाही ना.
त्याला कळतंय बा आपल्या बरोबरीला आल्या काय बोलावं काय नाही.
अगं पण ह्यांना मनाने कळाय पाहिजे ना सगळ्या गोष्टी.
माझा असं तेच ना मग.
हा जगाला वाटतं की बाय लय काम करते त्या पुरी.
हा.
मी रोज माझं निम्म रक्त आटतंय का नाही आटत सांग बरं तू. हा निम्म रक्त आटतंय माझं निम्म.
चालेल. हम्म.
तू तर बघितलं, एक काम सांगायचं म्हणल्यावर किती वेळा ह्यांना सांगावं लागतं या. हा किती वेळा सांगावं लागतं एक काम?
मग 10 वेळा.
आणि मग
तरी ऐकत नाही बाई.
गुणी गुणी म्हणून चांगल्या गुणी अंगलोट आल्यात. कशाच्या गुणी भाऊ बहिणीनं कसं असतं तुम्हाला सांगती. ह्यांना आहे ना कसं आहे, दाब दडापा जरा कमीच पडायला लागलाय असं मला वाटतंय.
गुणी गुणी कशाला म्हणतात? मनाने लेकरांनी सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत, त्याला गुणी म्हणते ती. ह्यांना एक एक गोष्ट 10-10 वेळा सांगावं लागतीय. माझं निम्म रक्त आटतंय तवा एक काम होत. अशा पुरी करते ते या अंगाला आणतात लय अंगाला, आणि म्हाताऱ्या माणसावानी सारख्या अंगावर घेऊन खुडमुड्या करून पडलेले असते ते. चहा घे दादाचे. चहा चहा केलाय आम्ही, चहा प्यायला या सगळ्यांनी मस्त पैकी. आता गरम गरम चहा, वातावरण तसं झालंय.
त्यांच्या आता आणि मला देवकळत नाही पता चल कामाला.
असल्या ह्याच्यात कुठं काम असते ते.
आपण रातभर पाऊस झालाय ना, पाणी पाणी झालं ना.
शिवण्या गारातल्या तर तिला आणायला नाही कोणी बघ.
हम्म. अगं मग देवकळाला सांगायचं ना.
ह्यात कुठे देऊ
घरी का काय दार उघडाय का पाय बघ. पिले पिले ए पिले, किती बोलायचं ते
पिली मुक्की झाली आता, पिली मुक्की झाली भाऊ बहिणींनो.
किती बोल. बघ बरं देवकळे आहे का काय, मग ते जाते मग असलं तर. खिडकीत दार उघडाय का बघ.
जी माणूस म्हणत ना गरीब गरीब, तीच लय चॅप्टर असतंय. त्याच्यामुळं कुणाच्या आहे ना ह्याच्यावर जायचंच नाही. पोटचं लेकरू असलं म्हणून हो का कसं असतं, आईने बी आहे ना जर आपल्या लेकराकडून काय चुकत असल्या तर त्याच्या चुका तिथं दाखवायच्या, झाकून लपून नाही ठेवायच्या.
आहे का उघड?
परत मोठं एवढं दुःख एवढं मोठं होतं. त्याच्यामुळं मी तर नाही बरं का भाऊ बहिणीनं, जर कुठं चुकत असलं तर फटकीनं बोलते आणि सांगते बी हे असं असं आहे म्हणून. जेवढं माणूस गरीब दिसल तेवढं ह्याच्यात जायचं नाही. काय म्हणतात, काय म्हणतात त्याला ग? गरीब भोळ्यापणा माणूस जात, लय गरीब आहे गे, लय गरीब, पण गरीबच कांड करत असतंय. आ ध्यानात ठेवायची ही गोष्ट. बर चला. हा
गरीबाला दाती येते.
हा
नाही ना.
हा.
नाही.
आता बघितलं का किती तिला तोंड सुटलंय. पिया लय गरीब म्हणतात ना सगळी, सगळी म्हणतात पिया लय गरीब, पिऊ लय गरीब. बघितलं का कशी फाटकुनी बोलून गेली. हा थांबा जरा पियाकडे बघते मी भाऊ बहिणींना.